छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण आणि स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, डीवायएसपी कृष्णात पिंगळे, आमदार संजय सावकारे, सुभेदार मेजर प्रेमसिंग, सुभेदार जहीर अहमद, पी एच एम अमोल साळुंखे, बियाणी एज्युकेशन ग्रुपचे अध्यक्ष मनोज बियाणी, सेक्रेटरी डॉक्टर संगीता बियाणी, रौनक बियाणी, आयुषी बियाणी, राजू बियाणी, प्रिन्सिपल डी एम पाटील, रुद्रसेन गंठिया, कांचन जोशी, गोपाल ठाकूर, राजेश पारीख, प्रवीण भराडिया, निर्मल दायमा हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत मान्यवरांनी दीपप्रज्वलन, सरस्वती पूजनसह मशाल ज्योत पेटवून तसेच एकवीस तोफांची सलामी देऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील यांनी मार्गदर्शन केले. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सर्वांचीच मने जिंकली आहे. Horse riding, motor pyramid, bamboo dance, section attack, लावणी नृत्य, कराटे, देशभक्तीपर नृत्य, रिधमिक डान्स, भारतीय मल्लखांब, रायफल शूटिंग, वेस्टर्न डान्स, घोडेस्वारी अशा विविध कलागुण विद्यार्थ्यांनी सादर केले. सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सूत्रसंचालन अलिना खान आणि श्रेया बिराडे तर आभार प्रिन्सिपल डी एम पाटील यांनी मानले आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, भुसावळ.